Beed citizen live update.
शहरात दोन दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. सलग दोन दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी घरामध्ये पाणी शिरलं. त्यामुळे अनेक घरांची पडझड देखील झाली. जालना रोडवर देखील दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने प्रचंड नुकसान झालं. याच जालना रोडवरील पावसाचं पाणी पुढे एकता नगर, काकू नाना हॉस्पिटलच्या परिसरातील घरामध्ये शिरलं. वास्तविक पाहता शहरातील अनेक रस्ते वर झालेत आणि घरे खाली गेली. त्यामुळे पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होत नसल्यामध्ये घरामध्ये, दुकानामध्ये पाणी शिरू लागलं. जालना रोडवरील नाल्यावर जागोजाग स्लॅब टाकण्यात आले. त्यामुळे पाण्याची कोंडी होऊन ते पाणी जालना रोडवर सर्वत्र पसरू लागलं. कोट्यवधी रुपये खर्च करून केला, मात्र नाली एकाच बाजूने आहे. त्याचाही फटका नागरिकांना बसू लागला आहे. धांडेनगरसह इतर भागांमध्येही तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. धांडेनगरमधील कमानीच्या समोरचा हायवेवर झाले तर आतमध्ये जाणारा रस्ता खाली झाला. परिणामी सर्वत्र पाणीच पाणी होऊ लागलं. दरम्यान गेल्या तीस वर्षात शहराचा विकास करून चेहरा मोहरा बदलल्याचे दावे केले जात असले तरी हा विकास मात्र अतिवृष्टीच्या पाण्यात थोडाही टिकला नाही. मग नेमका विकास कुठे आणि कसा झाला हे जरी आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांनी समोर येऊन सांगावे. आता पाहणी नको, मार्ग काढा अन धांडेनगरचा प्रश्न सोडवा. बीड शहरातील धांडेनगरमधील पाण्याची परिस्थिती पाहता खरंच हे बीड शहर आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. त्यामुळे आता पाहणी नको तर जिल्हाधिकारी साहेबांनी तातडीने यामधील मार्ग काढून धांडेनगरचा प्रश्न कायमचा सोडवावा अशी मागणी होऊ लागली आहे. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.